नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत gurupurnima bhashan. गुरुपौर्णिमा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ महोदय, परमपूज्य गुरुजन आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा निमित्त मी समस्त गुरुजनांना वंदन करते. आपल्या जीवनातील गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरुबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याचा आहे. महर्षी भगवान व्यास यांच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा आषाढ शुद्ध पौर्णिमेला साजरी करतात. गुरुपौर्णिमा हा सण गुरु शिष्याच्या पवित्र नात्याचा सण आहे. गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आपले गुरुच आपले खरे प्रेरक, मार्गदर्शक आणि मित्र असतात. तेच आपल्याला ज्ञान, शिस्त आणि चांगले संस्कार देतात. आपले पालक, शिक्षक आणि वडीलधारे हे सर्वजण कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपले गुरु आहेत. ते आपल्या मार्गदर्शनाने आपल्या शिष्यास एक चांगला माणूस घडवतात. आपले गुरुच आपले भविष्य घडवतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या गुरूंचा आदर व सन्मान केला पाहिजे. जगात सर्वात न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.